भारतीय प्रजासत्ताक दिनाचं खास अंबाजोगाईचं एक वैशिष्ट्य मानलं जातं की ते म्हणजे राष्ट्रीय छात्र सेनेच्या वतीनं, अर्थात एन सी सी विभागाच्या वतीनं होणारं ए पथसंचलन. हे पथसंचलन पाहण्यासाठी अंबाजोगाई शहरासह ग्रामीण भागातून असंख्य पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येत योगेश्वरीच्या मैदानावर उपस्थित राहतात आणि म्हणूनच त्या धर्तीवर एन सी सी विभागाच्या वतीनंही एन सी सीच्या कॅडेटनी अतिशय चांगली मेहनत गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून केली जाते आणि त्यांचं सर्वांचं पथसंचलन उद्या सव्वीस जानेवारीला होणार आहे. आपल्याकडं एन सी सी विभागाचे कॅप्टन श्री खडके सर व त्यांचे सर्व टीम आपल्यासोबत आहेत. नेमकी काय काय तयारी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. उद्या अंबाजोगाई सेक्टरच्या तर्फे खोलेश्वर महाविद्यालय, एस आर टी महाविद्यालय, योगेश्वरी महाविद्यालय, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, योगेश्वरी माध्यमिक विद्यालय आणि खोलेश्वर माध्यमिक विद्यालय, त्याचबरोबर सेवन गर्ल्स बटालियन या सर्व प्लॅटून्सचं, युनिटचं आपल्याला एन सी सीचं पथसंचलन पाहायला मिळेल. आमची चौथी पिढी आहे एन सी सीची की एकोणीसशे बासष्टपासून हे सर्वच म्हणजे चारही महाविद्यालय आणि दोन शाळा आणि एक सेवन गर्ल्स बटालियन यांचं पथसंचलन एकत्र पद्धतीनं अंबाजोगाईला, अंबाजोगाईकरांसाठी, त्यांना पाहण्यासाठी म्हणून न दिल्ली परेडच्या धर्तीवर इथं पण पथसंचलन केलं जातं.
सर, एन सी सी विभागाच्या वतीनं उद्या ध्वजारोहण कुणाच्या हस्ते केलं जाणार आहे?
उद्या योगेश्वरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेशजी खर खुरसाले यांच्या हातानं उद्या ध्वजारोहण केलं जाईल.
सर, दरवर्षी पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम केला जातो. अं, उद्या तसा काही कार्यक्रम आहे का?
येस, अब्सोल्युटली. उद्याला कार्यक्रम आहेच आहे, परंतु ज्या अंबेजोगाईकरांना प्रत्यक्ष दिल्लीच्या राजपथावर चाललेले कॅडेट्स पाहण्याचा अनुभव अंबेजोगाईच्या या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हे सहा प्लाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन असते, फर्स्ट आणि सेकंड प्राईज डिस्ट्रीब्यूट केली जाते. हे फर्स्ट आणि सेकंड प्राईज डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी हे सगळे ए एन ओज, खास करून आमचे captain Khadke sir, lieutenant Thorat sir, lieutenant Chamle madam, third officer Kamkhedkar sir आणि लेफ्टनंट पाटील सर, याशिवाय केअरटेकर शिंपले सर आणि मी स्वतः फर्स्ट ऑफिसर शैलेश कंगळे, हे सगळे ऑफिसर्स मिळून एकत्रित इथे प्रेझेंटेशन करतो. हे एकत्रित प्रेझेंटेशनचा परिणाम असा होतो की कमीत कमी दहा ते वीस हजार नागरिक या सुंदर अशा कार्यक्रमाचा आनंद आणि आस्वाद घेतात. यासोबत यो योगेश्वरी शिक्षण संस्था या सगळ्या शिक्षण संस्थेतले सर्व युनिट्स या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये वेगवेगळे प्रेझेंटेशन्स करतात. त्यामध्ये रंगारंग कार्यक्रम असेल आणि त्या रंगारंग कार्यक्रमाचं प्रेझेंटेशन झाल्यानंतर त्यांचा बक्षीस वितरण समारंभही तात्काळ असतो. याशिवाय योगेश्वरी शिक्षण संस्था वेगवेगळ्या स्पर्धा घेतात आणि त्या स्पर्धेचं वितरणसुद्धा उद्याच होणार आहे. एक सुंदर असा आखीव रेखीव आणि डोळ्याचं पारणं फेडणारा कार्यक्रम आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. आमची आग्रहाची विनंती आहे, आपण अवश्य उद्याच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी यावे. धन्यवाद.
एकावन्न बटालियनच्या बरोबरच सेवन गर्ल्ससुद्धा तेवढ्याच तेवढीच तोड उतरत आहेत. आपल्या अंबाजोगाई शहराच्या विद्यार्थिनी एन सी सीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रावीण्य घेतात, विविध स्पर्धेमध्येही सहभाग घेतात आणि उद्याचं त्यांचंही संचलन पाहायला मिळणार आहे. त्यांच्या आप- त्यांच्या मॅडम आपल्यासोबत आहेत. नेमके त्यांची सेवन गर्ल्स विभागाकडून काय तयारी करण्यात आलेली?
नमस्कार. Seven Girls Maharashtra Battalion N C C Aurangabad unit in Yogeshwari महाविद्यालय अंबाजोगाई. अ, इथे चौपन्न मुलींना ॲडमिशन मिळालेले आहे एन सी सीसाठी, first year, second year, third year. आणि या मुली दरवर्षी प्रजासत्ताक दिनाला पथसंचलनामध्ये राणी लक्ष्मीबाई प्लाटून नावाने पथसंचलन करतात. आणि अ, माझ्या मी जसं एन ओ झाले आहे तेव्हापासून दरवर्षी मुलींचा नंबर या पथसंचलनामध्ये निश्चितच येतो दरवर्षी. आणि अत्यंत कठीण परिश्रम करून मुली खूप छान प्रदर्शन करतात आणि हे प्रदर्शन पाहण्यासाठी जवळपास अंबाजोगाई शहरातले सर्व लोक अ, योगेश्वरी शिक्षण संस्थेच्या एन सी सी ग्राउंडवर उपस्थित राहतात.
उद्या सव्वीस जानेवारीनिमित्त सर्वत्र राष्ट्रीय ध्वजारोहण तर होतच होतो, पण विविध कार्यक्रमही होतात, पण सर्वांचं आकर्षण ठरतं तर तो म्हणजे एन सी सी विभागाचा ध्वजारोहण आणि त्यांनी केलेलं पथसंचलन. आणि हे सर्व संचलन आपल्याला सर्वांना, आपल्या सर्व दर्शकांना अंबाजोगाई दर्शनच्या माध्यमातून पाहावयास मिळणार आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.